हा केक बघा किती मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालाय. त्यासोबत किती छान असा एकसारख्या रंगावर देखील बेक झालाय. आता या केककडे बघून तुम्हाला वाटलं असेल केक बनवणं फारच अवघड आहे, पण तुम्हाला खरं सांगू, हा केक ना नवशिक्याच काय लहान लेकरं देखील बनवतील इतका सोपा आहे. कारण याकरिता मी ना कोणत्या ओव्हनचा वापर केला, ना अंडे, ना कुठलंही परफेक्ट मेजरमेंट. अगदी साधीशी घरातील कोणतीही वाटी घ्यायची आणि बस त्याच्याने संपूर्ण साहित्य मोजून घ्यायचं. इतका हा साधा सोपा केक मी खात्री देऊन सांगते की तुम्ही घरीच खायला कशाला ऑर्डर देखील घेऊ शकाल, इतका हा सोपा आहे.
डिसेंबर महिना म्हटलं की सर्वात पहिले आठवतो तो सण म्हणजे ख्रिसमस, आणि त्यासोबत हा वर्षाचा शेवटचा महिना असतो, तर भरपूर जण सेलिब्रेट करण्याकरिता केक कटिंग तर करतातच. मग बऱ्याच जणांना आईस केक आवडत नाही, म्हातारी माणसे असतील, सोबतच सध्याला थंडी असते त्यामुळे आईस केक खाणं बरेच जण टाळतात. म्हणूनच तर आज मी बनवते लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांना चालेल असं आणि महत्वाचं म्हणजे पूर्णतः व्हेजिटेरियन केक, ते म्हणजे रव्याचा अगदी परफेक्ट असा बेकरी स्टाईल Iyengar केक. चला तर मग अजिबात वेळ न दवडता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात.
आजचा हा केक आपण घरगुती साहित्यांसोबतच कमी फाफट पसाऱ्यात कमी भांड्यांमध्येच करणार आहोत, कारण भांड्यांचा ढिगाराही व्हायला नको ना, म्हणून म्हणूनच तर मी या ठिकाणी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये टाकूयात दोन कप बारीक रवा. तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. ज्या कपाने किंवा ज्या वाटीने तुम्ही रवा मोजून घेतलाय त्याच कपाने किंवा वाटीने एक कप साखर घ्यायची. चिमूटभर मीठही घालूयात, यामुळे केकला टेस्ट जास्त छान येईल. आता घेऊयात एक चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडर आपल्याला जो खाण्याचा चमचा असतो ना पोहे खाण्याचा, त्याच्याने सपाट चमचा भरून घ्यायची आहे, पण थोडीफार बेकिंग पावडर जास्त झाली तरीही चालेल, एवढा काही फरक पडणार नाही. आता सेम चमच्याने अर्धा चमचा घेऊयात खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा, जो आपण रेग्युलर भज्यांसाठी वापरतो ना तोच. पण हा सोडा ना अगदी परफेक्ट घालायचा, कारण हा जर जास्त झाला तर केकची टेस्ट बिघडू शकते, याचा एक विशिष्ट वासही येतो. आता घेऊयात पाच ते सहा इलायची, कारण बऱ्याच जणांकडे घरामध्ये इसेन्स नसतं, केकला टेस्ट छान यावी याकरिता इलायची एकदम बेस्ट आहे. तुमच्याकडे इसेन्स असेलच तर घालूही शकता. आता हे संपूर्ण साहित्य आपण मिक्सरला एकदम पावडर स्वरूपात दळून घेऊयात. जेवढं तुम्हाला शक्य आहे ना तेवढं हे बारीक दळा, यामुळे केकला टेक्स्चर जास्त छान येईल.
तर बघा, जेवढं शक्य आहे तेवढं एकदम बारीक स्वरूपात, पावडर स्वरूपात हे मी मिक्सरला दळून घेतलंय. झाकण खोलूनही तुम्हाला दाखवते. आपलं ज्या पद्धतीचं गव्हाचं पीठ असतं ना, अगदी सेम पद्धतीचं हे देखील तयार झालं. याला तुम्ही एका प्रकारचं केकचं प्रीमिक्स देखील म्हणू शकता. हे प्रीमिक्स तुम्ही वर्षभराकरिता हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. ज्या वेळेला मी केकच्या ऑर्डर घ्यायचे ना त्यावेळेला देखील असंच करायचे, यामुळे माझा नक्कीच वेळ वाचायचा. आता यामध्ये घालूयात अगदी चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग आणि त्याचसोबत दहा रुपयाचा मिल्क पावडरचा एक सॅशे. यामुळे केकला टेस्ट जास्त छान येईल. सोबतच अर्धा कप घट्टसर आणि अजिबात आंबट नसलेलं दही, एक कप घेऊयात दूध. तर गाईचं, म्हशीचं असं कोणतंही दूध तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता बऱ्याचदा आपला केक हा खूपच छान स्पॉन्जी तयार होतो, पण तो बऱ्याचदा आपल्याला खाताना ड्राय वाटतो, घशात अडकल्यासारखा वाटतो. असं होऊ नये याकरिता पाऊण कप घेतलंय तेल. कोणतंही तेल तुम्ही घेऊ शकता. आता याचं झाकण लावून जरा वेळाकरिता साईडला ठेवून देऊ, कारण या स्टेपला आपल्याला खूपच महत्त्वाची दोन कामे करून घ्यायची आहे. पहिलं काम म्हणजे केक टीन तयार करून घेणे. त्याकरिता बघा, मी या ठिकाणी ॲल्युमिनियमचं सात इंचाचं चौकोनी आकाराचं केक टीन घेतलंय. तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर तुम्ही घरातील कोणताही कुकरचा डबा किंवा पसरट एखादं पातेलं घेऊ शकता. घेतलेल्या भांड्यामध्ये जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तो टाकून घेऊ शकता आणि जर बटर पेपर नसेल तर माझ्या या पद्धतीने संपूर्ण भांड्याला चारही बाजूंनी तेल लावून घेऊ शकता. तेल आणि गव्हाचं पीठ लावून घेतल्यामुळे आपला केक या केक टीनला अजिबात चिकटत नाही. तेल लावून झालं, आता यामध्ये दोन चमचे गव्हाचं पीठ अशा पद्धतीने पसरवून घालूयात आणि जे काही एक्स्ट्राचं गव्हाचं पीठ उरेल ते पुन्हा एकदा केक टीन पालथा करून झटकून घेऊया. यामुळे आपला केक जळाल्यासारखा लागणार नाही. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही या ठिकाणी मैदा देखील वापरू शकता. केक टीनला डस्टिंग करून झालं, आता दुसरं महत्त्वाचं काम करूयात, ते म्हणजे कढाई प्रीहीट करून घेऊयात. त्यासाठी फुल गॅसवर मी एक जाडबुडाची कढाई ठेवतेय. कढाईऐवजी तुम्ही कुकर किंवा मग मोठं ॲल्युमिनियमचं पातेलं देखील वापरू शकता. यामध्ये एखादी स्टीलची जाळी किंवा स्टँड ठेवायचे आणि सोबतच एक वाटीभर मीठ टाकायचं. हे मीठ मी नेहमीच बेकिंगकरिता वापरते, त्यामुळे ते थोडंसं काळं झालंय. गॅसची फ्लेम फुल करूयात, मोठं एखादं झाकण ठेवूयात आणि दहा मिनिटांसाठी हे गरम करून घेऊयात. आता इकडे आपण तोपर्यंत केकचं मिश्रण बनवून घेऊ. लक्षात घ्या, हे मिश्रण फेटण्या अगोदरच म्हणजेच मिक्सरला फिरवण्या अगोदरच तुम्हाला केक टीन तयार करून घ्यायचा आहे आणि त्याचसोबत कढाई देखील प्रीहीटला लावून घ्यायची आहे.
तुमच्याकडे जर ओव्हन असेल आणि ओव्हनमध्ये तुम्हाला हा हा केक बनवायचा असेल तर ओव्हन देखील तुम्हाला प्रीहीटच करून घ्यायचे. ओव्हन प्रीहीट करण्याकरिता एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसला दहा मिनिटांकरिता प्रीहीट करून घ्या. तर बघा या पद्धतीने आपलं केकचं मिश्रण तयार झालंय. आता सर्वात शेवटी यामध्ये थोडीफार चेरी घालूयात. चेरीऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. माझ्या मुलाला चेरी फार आवडते त्यामुळे मी चेरीच वापरतीये. आता पुन्हा एकदा चमच्याच्या मदतीने हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित एकजीव करून घेऊ. तर बघा या ठिकाणी मी अजिबात जास्तीच्या भांड्यांचा वापर न करता, जास्त फापट पसारा न घालवता फक्त मिक्सरच्या भांड्यामध्येच परफेक्ट असं केकचं मिश्रण तयार करून घेतलंय. आता हे तयार झालेलं मिश्रण लगेचच अजिबात वेळ वाया न घालविता या केक टीनमध्ये ओतून घ्यायचं. घेतलेल्या साहित्यांचं कपाप्रमाणे तर मी तुम्हाला अचूक प्रमाण सांगितलं. कपाऐवजी तुम्ही फक्त वाटी वापरावी, पण जर तुम्हाला वजनी प्रमाण हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते देणारच आहे. आता केक टीन आपल्याला थोडासा टॅप करून घ्यायचा, ज्यामुळे यातील एक्स्ट्राची हवा जी भरली असेल ती निघून जाईल आणि केक एकसारखा बेक होईल. दहा मिनिटे झाली आहेत. कढाईवरचं झाकण खोलूयात आणि लगेचच यामध्ये केक टीन बेक व्हायला ठेवूयात. पुन्हा यावर लगेचच अजिबात यातून वाफ निघणार नाही या पद्धतीचं झाकण ठेवूयात. आणि बऱ्याचदा यावर या पद्धतीचं एखादं जर स्टीलचं झाकण ठेवलं तर हे वाकडं होतं. हे वाकडं होऊ नये याकरिता यावर एखादं वजनदार कोणतंही साहित्य ठेवूयात. गॅसची फ्लेम मध्यम ते फुल यांच्या दरम्यान ठेवूयात. फुल गॅस ठेवला तरी देखील चालणार आहे. आता हा केक आपण परफेक्ट पंचवीस ते तीस मिनिटांकरिता बेक करून घेऊ. अधेमध्ये अजिबात झाकण खोलून बघू नका. तर बघा परफेक्ट पंचवीस मिनिटांनंतर आता मी गॅस बंद केलाय आणि आता यावरील झाकण खोलून बघते. झाकण जर असं गरम आहे त्यामुळे एखाद्या फडक्यानेच धरून काढायचं. तर आपला केक बघा किती छान असा परफेक्ट रंगावर बेक झाल्यासारखा दिसतोय. यामध्ये एखादी सुरी खोचून बघायची, सुरीला अजिबात मिश्रण चिकटलेलं नाहीये, याचा अर्थ आपला केक अगदी परफेक्टरित्या बेक झालाय. जर तुमच्या सुरीला थोडंफार मिश्रण चिकटत असेल, ओलसर लागत असेल तर अजून पाच मिनिटांकरिता हा केक तुम्ही बेक करून घेऊ शकता. आता केक पहिले थंड करून घेऊ. केक आपला पूर्णतः छान असा थंड झालेला आहे. याच्या कडा आपोआपच सेपरेट सुटायला लागल्यात. त्याच वेळेला मी चाकूने याच्या कडा पहिले सैल करून घेते आणि नंतर हा केक केक टीनमधून बाहेर काढून घेते. लक्षात ठेवा, आपल्याला हा केक थंड झाल्यानंतरच या केक टीनमधून बाहेर काढून घ्यायचा आहे. जर केक गरम असतानाच आपण हा केक टीनमधून बाहेर काढायला गेलो तर केक हा तुटतो. तर बघा आपला केक अजिबात केक टीनला न चिकटता अगदी व्यवस्थितरित्या बाहेर निघालेला आहे. लगेच हा स्लाइस स्वरूपात मी कट करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हा कट करून घेऊ शकता. मी या ठिकाणी चौकोनी आकाराचा केक टिन वापरला होता, तुम्ही गोल देखील केक टिन वापरू शकता. आता हा केक बघा किती छान असा सुपर स्पॉन्जी झालेला आहे. कितीही दाबला तरी देखील पुन्हा एकदा त्याच्या हव्या त्या स्थितीमध्येच येतोय. किती परफेक्ट एकसारखा कट केला जातोय आणि त्यासोबत टेक्स्चर देखील बघा अजिबात रवाळ झालेला नसून मस्त असा मऊ लुसलुशीत झालेला आहे. अगदी बेकरीमध्ये जो ब्रिटानियाचा केक मिळतो ना, अगदी सेम पद्धतीने झालेला आहे. तर बघा अजिबात जास्तीचा भांड्यांचा फापट पसारा न करता घरगुती साहित्यात आणि अजिबात कोणत्याही परफेक्ट मापाशिवाय घरगुती वाटीनेच संपूर्ण साहित्य मोजून मऊ लुसलुशीत अय्यंगर स्टाईल रवा केक बनवलाय. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. तयार झालेला केक तुम्ही आठवडाभरच कशाला, दोन आठवडे जरी स्टोअर केला तरी देखील व्यवस्थित टिकतो. धुळ्याला असताना मी भरपूर अशा केकच्या ऑर्डर घेत होते, पण जशी आमची ट्रान्सफर झाली तसे माझे केक बनवणंच बंद झालं होतं. मग मुलाचा बऱ्याच दिवसांचा हट्ट चालला होता, आई केक खायचा आहे, म्हणून म्हटलं मुलालाच का तुमच्यासोबतही आजची रेसिपी शेअर करावी. आता या कट केलेल्या केकमधील एक स्लाइस मी तुम्हाला उचलून दाखवतीये. बघा किती मस्त मऊ लुसलुशीत आहे. परफेक्ट रंगावर, एकसारख्या रंगावर हा केक बेक झालेला आहे, अजिबात जास्तीची मेहनत न घेता.
केक.
आवडला?
हा.
श्रीजितला तर आजचा केक खूपच आवडलाय. खूपच छान असा मॉइस्ट, एकदम सॉफ्ट झालेला आहे, त्यामुळे तो देखील एकदम खुश झालाय. आपण यामध्ये अजिबात मैदा वापरलेला नसल्यामुळे मुलांना देणं देखील खूपच फायदेशीर राहणार आहे. तर त्यामुळे तुम्ही आजच्या या केकची रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत bye bye.
Thank you I. Welcome कोण म्हणणार?
Welcome.
<laughs>